2 ओव्हरची मॅच आहे.
आणि अंदाज तुझा काय वाटतंय तुला की किती रना द्याल तुम्ही?
25 रनाच्या आत रोखलं पाहिजे, कारण पहिली ओव्हर महाग पडलं. पहिल्या षटकामध्ये 16 धावा.
काय नाही, हारलो त्यामुळे जरा आमचा मूड खराब आहे, जरा बेकार वाटलं.
दोन्ही पण टीम टफ आहेत, काय सांगू शकत नाही, कारण ही पण जुळेवाडी पण टीम चांगली आहे, तशी जिंती पण टीम चांगली आहे, टॉपमध्ये असतात रँकिंगमध्ये.
पाटण तालुक्याला शिवाने असला म्हणजे एक प्लॅटफॉर्म म्हणून दिलेला आहे.
शिवा म्हणजे त्याचं क्लिअर सांग जरा.
शिवा the boss.
कोण ऐको ना? ए
याच्यामुळे मॅच गेली,
जिंकलेली टीम ना तुला.
प्याडे कधी बोलत नाही, मागं असतो, बोलत नाही, पण काम करून दाखव, त्याला बोलायला पाहिजे.
खरंच कौतुकास्पद आहे. प्रत्येक पाटण तालुक्यातील जो क्रिकेट प्रेमी आहे ना तो शिवा the boss boss म्हणतो का म्हणतो ते.
आम्ही पाटण तालुका जे असोसिएशन आहे आमचं, त्या अध्यक्ष शिवा जाधव बॉस, हे आम्ही जे रोपटं लावलं ते दगडामध्ये लावलेलं आहे आणि त्याचा वटवृक्ष झालं आहे.
आणखी क्लासिकल चांगलं timing, proper hit, no chance, out of the park, ball सीमा रेषा पार पार पार, षटकार. दोन मॅच मध्ये बॅट ज्यांची शांत होती शैलेश काले, फायनल मध्ये मोठ्या मॅच मध्ये नेहमी खेळताना.
नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज इथं आलोय पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत DK sport Patil award आयोजित हा सामना आता इथं रंगणार आहे. तर हे राजू रोडे सर आहेत, यांनी हे प्रथम पारितोषिक दिलेलं आहे, तर तुम्ही काय सांगाल? आणि आता जो सामना होणार आहे तो कोणत्या कोणत्या टीममध्ये होणार आहेत, कोणत्या कोणत्या गावच्या त्या टीम आहेत, त्यांची नावं जरा सांगा.
आता फायनलचा सामना होणार आहे, जुळेवाडी आणि जिंती या संघामध्ये होणार आहे फायनल सामना आणि तो चालू झालेला आहे.
मित्रांनो, नवलाई जिंती आणि मराठा वॉरियर्स जुळेवाडी यांच्यामध्ये हा सामना रंगणार आहे. बघूया फायनलचं बक्षीस कोण घेऊन जाते.
अगदी टॉवरला मदत इथे अदलला जातो आणि नशिबाचा चौकार येतोय. शैलेश काळे यांच्या बॅटमधून येतात धावा मध्ये इथे 4 चौकार. आणखी क्लासिकल चांगलं timing, proper hit, no chance, out of the park, ball सीमा
पाहायला मिळेल.
19 धावा फलकावरती आपण पाहतोय इथे तेल ईशान चषक 2000.
काय रे, तुमची फिल्डिंग आहे का आता?
खूप छान, म्हणजे आजचा दिवस चांगला निघाला, सगळ्यांनी क्रिकेट आज चांगल्या प्रकारे प्रदर्शन केलेलं आहे.
फायनलला पोहोचलाय ना?
हो.
आणि मला एक सांग, आता काय वाटतंय तुला, फायनल तू जिंकणार का?
जिंकणार असं तर वाटतंय. आता हे सर्व शेवटच्या बॉलपर्यंतचा खेळ आहे आणि शेवटच्या बॉलपर्यंत सांगता येत नाही कोण विजेता होऊ शकतो, पण आम्ही आमच्या टीमला सपोर्ट करणार आणि मनामध्ये असं धाडस घेऊन बसलेलो आहे की ह्या संडेला नवीन 2024ला पहिलं प्रथम पारितोषिक मिळावं.
होय ना?
केलं जाईल.
मग तुला आता 100% गॅरंटी आहे ना, तू जिंती नवलाई?
नवलाई जिंती.
हा? नवलाई जिंतीचे हे प्लेअर आहेत मित्रांनो, आणि फायनलला पोहोचले त्याचा त्यांना आनंद तर आहेच आणि मॅच जिंकणार असं Will power आहे का?
आहे आहे.
आहे ना?
हो हो आहे.
आहे ना? काय सांगू शकशील? आणि
आमचे खेळाडू आहेत दोन, जे ओपनर बॅट्समन आहेत, वन डाऊनला पण आहेत, म्हणजे खेळपट्टी आमची चांगली सुरुवात होते. त्या मानानं रणा जेवढ्यापर्यंत कमीत कमी रोखता येईल तेवढं रोखून.
किती ओव्हरची मॅच असणार आहे ही?
कदाचित 2 ओव्हरची मॅच आहे.
आणि अंदाज तुझा काय वाटतंय तुला की किती रणा द्याल तुम्ही?
25 रनाच्या आत रोखलं पाहिजे, कारण पहिली ओव्हर महाग पडलं. पहिल्या षटकामध्ये 16 धावा म्हणजे 2 षटकार 1 चौकार गेलेला आहे.
होय का?
तरी होप्स आहेत की मॅच जिंकणार आहे.
होय ना?
हो.
अरे वा, असू दे, best of luck.
Thank you.
Okay बाबा.
नवलामाबाईच्या नावानं चांग
चांगलं. चला मित्रांनो, आता फिल्डिंग ज्यांची चालू आहे त्यांना तर आपण विचारलं, आता ज्यांची बॅटिंग चालू आहे त्यांनाही विचारूया त्यांचं मत काय आहे, कोण जिंकणार हे 3 ओव्हर नंतर तर आपल्याला कळणारच आहे. तर चला, 20 काढलेत का? रोखणार ना 100% ना?
जय.
नाव सांगा तुमची, कुठली टीम आहे? मराठा होय ना? Warrior. Okay, best of luck भावानू.
दोन संघांमध्ये एका बाजूला जुळेवाडी तर दुसऱ्या बाजूला
हा
जिंती टीम. या दोन सचिन यांचा इथे मात्र पाहायला मिळतोय. राईट मोर the wicket तयार असतील इथे.
मित्रांनो, हे सळवेकर आहेत, मॅचला थांबलेले आहेत. काय भावानो आणि काय सांगाल तुम्ही? होय का? होय ना? हे घ्या, एका एका बोला, पकडा, बोला बिंदास. एका एका
हा, बोले बोले.
प्राईजमध्ये
हे पाटण तालुका
काय नाही, हारलो त्यामुळे जरा आमचा मूड खराब आहे, जरा बेकार वाटलं.
आता आयुष्यभर ते याद राहणार आहे.
पाटण तालुक्या
तुम्ही फक्त गावचं नाव सांगा आणि जरा जोश दाखवा.
आमची टीम भवानीनगर सळवे. गेल्या वर्षी आम्ही चॅम्पियन झालेलो, चॅम्पियन ट्रॉफी आम्ही मारलेली चॅम्पियन.
पण या वर्षी काही नशिबाने साथ दिली नाही का?
नशिबाने नाही.
होय ना? टीमचं नाव सांग, गावाचं नाव सांग.
जय भवानी क्रिकेट संघ, भवानीनगर सळवे.
अरे वा, जय भवानी. आणि दुसरं कोण काय बोलेल? ए पकड रे बाबा. बोल दादा, कसं वाटतंय तुला हे क्रिकेट असोसिएशन? तुम्ही कंटिन्यू होताय मुंबईला?
कंटिन्यू पाटण तालुका 4 वर्ष झाला आम्ही खेळतोय. आता सध्या तुम्ही आज तर आज आलाय, असं तुम्ही नेक्स्ट गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार पाटण तालुका प्रीमियर लीग आहे, आवर्जून या, त्यावेळी खूप मजा येईल ह्याच्याने.
आपल्या भागातली सर्व असतात काय?
टोटल आपल्या भागातली जेवढे आयकॉन लेवल प्लेअर आहेत, चांगले घेणार आहेत, लीगसाठी जेवढे सर्व प्लेअर सज्ज आहेत, आला तर एकदम बेस्टच वाटेल आणि पोरांचा तेवढा उत्साह पण वाढेल.
आता हे नवलाई आणि मराठा वॉरियर मध्ये कोण फायनल जिंकेल असं तुम्हाला वाटतंय? पकड.
दोन्ही पण टीम टफ आहेत, काय सांगू शकत नाही, कारण ही पण जुळेवाडी पण टीम चांगली आहे, तशी जिंती पण टीम चांगली आहे, टॉपमध्ये असतात, रँकिंगमध्ये असतात.
पण आता थोडा थोडा वेळ राहिलाय, काय वाटतंय तुला?
2 ओव्हरचे एक जिंती जितेल मला जर असं वाटते.
चला मित्रांनो, याला तर वाटतंय जिंती जिंकल. संघाचं नाव सांग तुझ्या टीमचं वगैरे. इकडे बघ.
आमच्या टीमचं नाव शिवशाह सनबोर आहे.
काय झालं, नाही पोहोचू शकला फायनल पर्यंत?
आम्ही सेमीफायनलवर पोहोचलो.
होय ना?
यावेळी
म्हणजे प्रयत्न भरपूर केले.
प्रयत्न आम्ही खूप केलेत.
होय ना?
3 वर्ष आम्ही प्रयत्नच करत होतो.
याच्या अगोदर तुम्ही एखादं मारले बक्षीस?
नाही, याच्या आधी आम्ही एक पण नाही मारलं, पण पहिलंच बक्षीस आहे आणि हो संघर्ष आमचा यावेळी संपला आहे. यावेळी या बक्षिसात देऊन आम्ही हा, भेटला आम्हाला.
भेटला तुम्हाला ह्यातलं बक्षीस? अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन भावा. अजून पुढचे पण भेटावं तुम्हाला. चला, धन्यवाद. अरे धन्यवाद भावा. हे PTPL कोण होता आपला? MTS कोण आहे? तूच आहे? त्याचा मला लॉंग फॉर्म सर रे, ये जरा. MTCचा लॉंग फॉर्म काय आहे? तुमची टीम आहे?
आमची टीम दिलेली नाही, कारण की आम्ही 8 ते 9 ते टुर्नामेंटला बॅकफुटला आहे, त्यामुळे आज आम्ही या टुर्नामेंटला आम्ही रेस्ट घेतली. पण पुढचे PTPL झाल्यानंतर परत एकदा जोमाने प्रयत्न करू आणि बक्षिसामध्ये नक्की जाऊ.
होय ना? कसं वाटतं आपल्या पूर्ण भागातलं इथं क्रिकेटर खेळतायत?
पाटण तालुक्याला शिवाने असला म्हणजे एक प्लॅटफॉर्म म्हणून दिलेला आहे.
शिवा म्हणजे त्याचं क्लिअर सांग जरा.
Shiva the boss.
Shiva the boss प्रत्येक ठिकाणी बघितलंय मी, पण ते कोण त्यांचं पूर्ण क्लिअर सांग जरा.
शिवा जाधव हा पाटण तालुक्याचा म्हणजे करता करता बोलला तरी चालेल, एकदम मेन कुटुंब प्रमुख पाटण तालुक्याचा. कारण
म्हणजे क्रिकेटर लोकांचे ती जाण आहे म्हणायचं एक प्रकारे.
कारण
होय ना? Shiva Jadhav, Shiva the boss.
Shiva the boss.
अरे वा वा वा.
पण शिवानं काय केलेलं की पाटण तालुक्यातल्या लोकांना एकत्र आणून खूप त्यांना म्हणजे एन्जॉय पण करता येतो आणि प्रत्येकाची ओळख पण झाली. याच्या अगोदर कोणी कोणाला ओळखत नव्हतं.
होय ना?
आता असं झालं
अशी आपल्या पाटण तालुक्यात किती निघतील असे जवान क्रिकेटर?
पाटण तालुक्यामध्ये खूप टीम आहेत. मला वाटतं 96 टीम रजिस्टर आहेत.
होय ना?
96 टीममध्ये जर प्रत्येकाने टाकली तर एक आठवडा पुरायचा नाही आपल्याला पूर्ण एक टुर्नामेंट कंप्लीट व्हायला.
होय ना?
पण काही रूल्स बनवले आहेत, त्यामुळे एका सॅटर्डे संडेला 32 किंवा 24च टीम खेळवतो. चिठ्ठीप्रमाणे आपलं हे होतं, जे चिठ्ठी लागेल.
म्हणजे काल आणि आज तुम्ही इथं किती सामने खेळवलं तरी?
इथे 32 टीम खेळल्या आपल्या कालच्या आणि आजच्या दिवसात 32 टीम.
आजच्या दिवसात? कालच्या दिवसात? अरे वा वा, 32 टीम
32 टीम. सातारा जिल्ह्यामध्ये मला वाटतं आपलं पाटण तालुकाच असा आहे की प्रत्येक शनिवार रविवार टुर्नामेंट होती ना, बाकीच्या दिवशी तुम्हाला एकाड एक दिवस किंवा होत राहते. पण
गव्हर्नमेंट क्रिकेट असोसिएशनने याच्याकडे दखल घेतली पाहिजे ना.
नक्की,
आमच्या पाटण तालुक्यात पण क्रिकेटर भयानक आहेत,
भरपूर आहेत, फक्त त्यांना प्लॅटफॉर्म भेटला नाही.
प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे ना.
प्लॅटफॉर्म भेटला तर 100% जसा फौजीचा सातारा जिल्हा आहे तसा क्रिकेटचा पण सातारा जिल्हा व्हायला काही वेळ लागणार नाही.
छान, धन्यवाद भावा, मस्त माहिती दिलीस. नाव काय तुझं?
रोहन नारकर.
अरे वा,
वांगोली क्रिकेट क्लब महिन.
किती कमी पडल्या रणा?
5-6 रन असते ते आम्ही जिंकलो असतो.
होय ना? अरे वा, असू द्या, बेटर लक नेक्स्ट टाइम.
Thank you.
पुढं पण आहे ना आता तुमचं PTPL चालू? PTPL मध्ये पण आहे. प्रत्येक संडेला असता तुम्ही इथं?
हो, प्रत्येक
याला पाटण तालुका सर्व इथे येतो, मलाच वाटतं.
याला-
ये ना भाऊ, ये बोल.
हे हा मेन आहे आमचा.
ये भावा.
ए शैल्या,
चांगला क्रिकेटर आहे का?
आयकॉन आहे, आयकॉन आहे.
ऐको ना ए याच्यामुळे मॅच गेली. जिंकलेली टीम ना तुम्ही? अरे वा वा वा, बघू चेहरा तुमचं. कोण आहे? मला मगाशी मुलाखत दिलेला कोण? नाही भावा यार, आहे ना, जिंकला असा केल्या का? वाटलं होतं म्हणलं आमचा प्रयत्न तर, भाऊ बोलला होता मगाशी, प्रयत्न तर आमचा नक्की असणार आहे जिंकण्याचा. तर कसं वाटतंय आता पहिलं पारितोषिक तुम्ही मिळवलंय, सांगा.
आम्हाला आज पहिल्यांदा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद पाटण तालुका असोसिएशन क्रिकेटचं आणि ईशान चषकचं. संतोष दिसले ह्यांनी तो धावत्या गतीने जो षटकार मारला होता तो आजचा दिवसातला सगळ्यात क्लास शॉट होता. हो, हे आमचे कॅप्टन आहेत, त्यांच्याशी बोला.
मी बघीन तो मला काय सांगाल नवलाई?
काय नाही,
नवलाईची नवलाई सांग.
नवलाईची काय, नवलाई पाठीशी आहे म्हणून आतापर्यंत आम्ही 5 बक्षीस मारले, ह्या 9 पैकी 5 बक्षीस मारले. अजून काय नाही, आईचा आशीर्वाद आहे म्हणून खेळतोय आणि सगळी ही आम्ही फॅमिली आहे, ठीक आहे. त्यामुळे कुणाला कोणी वरडलं तरी येतात, तिथं विसरून जातात आणि तरी पण आम्ही संडेला परत खेळ असतो. कधी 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 दुःख होतात, काय होतात, पण आम्ही सगळी फॅमिली म्हणून समजतो, त्याच्यामुळं जास्त कोणी जास्त मनावर घेत नाही आणि परत आम्ही जोडलं जातो. आणि ही ऐका ना, ही आहे ना एक ते 5 ते 6 वर्ष आम्ही टीम जोडलेले आहे आतापर्यंत. नाही तर कितीतरी गावात तुम्ही बघता की अनेक भरपूर टीमा तयार होतात, कुणाचं काही पडत नाही. आम्ही
6 वर्ष म्हणतात एकत्र सर्वजण, आणि रिअल फॅमिली.
एकत्र सर्वजण आहे.
धन्यवाद.
दादा आमच्या आजच्या दिवसाला सर्वात बेस्ट फिल्डर आहे, जरा त्याच्याकडून जरा ऐकूया. आमच्या पाटण तालुक्याचा बेस्ट फिल्डर आहे दादा.
पहिलं बक्षीस बोलू शकतो, काय वाटतंय तुझं? आज सर्वांना आवाज तुला बेस्ट फिल्डिंग केली म्हणून.
नक्कीच मी माझ्या संघासाठी जेवढे 100% देता येईल तेवढे देतो, त्याच्यामुळे आणि प्रत्येक आमच्या टीममधले प्रत्येकचे एक टीममध्ये असलेले आणि टीममध्ये बाहेर असलेले प्लेअर त्यांचा सगळ्यांचा 100% विश्वास असतो, त्याच्यामुळे तो कॉन्फिडन्स येतो आणि त्या त्या कॉन्फिडन्सने आम्ही इथपर्यंत खेळतो.
काय रे,
बोल ना. मी आमचे सर्व प्लेअर ना 100% देतात, 100% प्रयत्न करतात. ह्याच्या मागे ना मेन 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 मास्टर म्हणजे ना प्याडे कधी बोलत नाही, मागं असतो बोलत नाही, पण काम करून दाखवतो, त्याला बोलायला पाहिजे.
बोलतोय ना, बोल ना. पळायला. तर मित्रांनो, पहिली यांची एन्जॉय कशी करतायत, उत्साह आहे. पहिलं बक्षीस मारलंय म्हटल्यानंतर स्वाभाविकच आहे की हे उत्साहात आनंदात असणार. मग आज काय पार्टी आहे का रे भावानो? नक्की ना? कुठे कुठे पार्टी?
शालू शालू.
सर आमच्या मागे ना आमचे म्हणजे बाउन्सरची भरपूर कमी असते, आमच्या मागे ना बाउन्सर भरपूर कमी असतात, त्याच्यामुळे आम्ही हे पैसे साठवून होतो. एकदाही आम्ही पार्टी करत नाही आणि आम्हाला कुठे कुठे खेळासाठी हे पैसे यूज होतील ह्यासाठी आम्ही कुठेही पार्टी करत नाही.
वा भावा, धन्यवाद. मस्त, जसं वाटलं भारी वाटलं. एन्जॉय करा भावानो. Helping nature Vikrama.
तुम्ही आमची मुलाखत घेतली आज, खूप खरंच helping Nature Vikrama यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद भावानो. तर मित्रांनो, आज फायनल जिंकलेले आहे नवलाई.
डीजे सौजन्य श्री आकाश
थांब जरा, यांचं होऊ दे, मग आपण परत बोलू.
शुभ सन्मान इथे घेतला जातोय. तालुक्यात समवेत हे व्यक्तिमत्व विक्रम पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत, ज्यांच्याकडनं आम्हाला सगळ्या आकर्षक ट्रॉफीज इथे मात्र आम्हाला देण्यात आलेल्या आहेत.
माझं नाही.
तर विक्रम पाटील साहेब यांचे ते शुभ सन्मान मात्र घेतला जातोय.
धन्यवाद.
त्यांचं युट्यूब चॅनल आहे आणि त्याच युट्यूब चॅनलकडनं लाईव्ह आपण पाहू शकतो. आदरणीय सगळे ट्रॉफी ज्यांच्याकडनं आम्हाला स्पॉन्सर केल्या ईशान चषक 2024
धन्यवाद भावा. असे सहकार्य असू द्या आपल्या गावाला.
विक्रम पाटील साहेबांचा शुभ सन्मान होताना पाहायला मिळतो. टाळ्या झाल्या पाहिजे शिवा जाधव बॉस यांच्यासाठी.
हे होय,
अध्यक्षांचा शुभ सन्मान इथे मात्र घेतला जातोय.
आता हे धर आता.
चांगलं व्यक्तिमत्व इथे मात्र आपल्याला पाहायला मिळालंय. या व्यक्तिमत्वाने या पाटण तालुक्याला एक वेगळ्या उंचीवरती नेलंय.
ओंकार. मित्रांनो, मगासपासून जे नाव ऐकलं शिवा the boss, मी पण कधी या मित्राला पाहिला नव्हता. शिवा the boss, Shiva Jadhav, ते काय म्हणतायत बघूया, त्यांच्या तोंडून आपण दोन शब्द ऐकूया काय म्हणतायत ते.
ॲक्च्युली मी बॉस वगैरे कोण नाही, पण ते मुलांनी मला प्रेमानं नाव दिलं आहे की आज त्यांना एवढा मोठा प्लॅटफॉर्म करून दिला आहे. माझी कमिटीचं मला काय सहकार्य असतं, टीमचं पण असतं. कधी कधी अंपायर चुकतात, कधी प्लेअर चुकतात, सर्व एक्सेप्ट करतात. आणि सर्वांचं एक ध्येय आहे की पाटण तालुका कसा मोठा होईल आणि सर्वात ॲक्च्युली आता सर्व टॉपला आपणच आहे.
होय ना?
12
पाटण तालुक्याचं यार खरंच तुम्ही नाव केलं यार, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
अजून काय सांगू शकाल तुम्ही क्रिकेट प्रेमींना?
अजून काय नाही, अजून माझं न्यू जनरेशन आहे ना, त्याला अजून मला मोठं आहे ना प्लॅटफॉर्म त्याचा आहे की Patan taluka brand is brand राहायला पाहिजे.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. अशी आणि महत्त्वाचं हे जे सहकार्य तुम्ही करताय ना ते खरंच कौतुकास्पद आहे. प्रत्येक पाटण तालुक्यातील जो क्रिकेट प्रेमी आहे ना तो शिवा the boss boss म्हणतो का म्हणतो ते कळालं नक्कीच. धन्यवाद धन्यवाद दादा.
Thank you.
Best बॅट्समनचा award मिळालाय त्याला, काय सांगशील बोल? तुझ्या क्रिकेट टीमचं नाव सांग आधी आणि तुला काय वाटतंय ते सांग.
क्रिकेट टीमचं नाव मला नवलाई स्पोर्ट्स जिंते आहे. गेली 6 वर्ष आम्ही माझ्या टीमसोबत एकत्र खेळतोय. माझ्या वाडीची टीम नसून माझ्या गावची टीम आहे. मी वाडीची टीम माझ्या दुसरीकडे खेळते गावामध्ये, ती टीम सोडून असे माझ्या लक्षात नाही किती
असे असे अवॉर्ड किती मिळाले तुला? का बोलतो, एवढे मिळाले? होय ना? अरे वा वा, बेस्ट ऑफ लक बाबा. मित्रांनो, बेस्ट क्षेत्ररक्षण म्हणजे फिल्डिंग मध्ये त्याला हे अवॉर्ड मिळाले, तर काय सांगेल तो? तुझी टीमचं नाव सांग आणि तुझं नाव सांग.
माझं नाव आशिष शेवाळे आणि माझी टीम शिवछावा स्पोर्ट्स सनबूर.
होय ना? कसं वाटतंय तुला अवॉर्ड मिळाले?
मला खूपच छान वाटते, कारण की पाटण तालुका स्पर्धेमध्ये मला पहिल्यांदाच हे अवॉर्ड भेटत आहे.
होय ना?
पहिल्यांदाच.
अरे वा, धन्यवाद. अजून असे अवॉर्ड तुला मिळावेत.
Thank you.
Ramakrishna Hari. धन्यवाद. चल बाबा. मित्रांनो, हे चौथं बक्षीस यांना मिळालेलं आहे. यांचं टीमचं नाव काय, गावचं नाव काय ते सांग दादा तू.
शिवछावा वॉरियर्स आमच्या संघाचं नाव आहे. तर पहिल्यांदाच आम्ही हे बक्षीस पटकावलं आहे. तर कुठेतरी आम्ही कमी पडलो खेळामध्ये, परंतु चौथं बक्षीस आमच्यासाठी खूप अमूल्य
पहिली पायरी तर चढलाय, भविष्यात आणि अजून पायऱ्या चढण्यासाठी आहेत. नक्कीच तुम्ही पहिलं बक्षीसही घेऊ शकता. असाच चांगला प्रयत्न करा. धन्यवाद. मित्रांनो, तिसरं पारितोषिक यांनी पटकवलंय. यांच्या टीमचं नाव काय आणि याचं नाव काय सांग जरा.
आणि तुझ्या गावचं नाव?
टीमचं नाव भवानीनगर सळवे आणि माझे कॅप्टन अमर कदम.
होय ना?
हां, नाही, आयोजन आम्ही कालपासून खेळतोय.
कसं वाटतंय तुला हे?
काल आम्ही 3 राऊंड जिंकलो होतो. आज आमचा सेमीफायनल होता, तर सेमीफायनलमध्ये आमची जरा बॅटिंग कमी पडली, तर आमचा सेमीफायनलमध्ये आम्ही हरल्यामुळे आम्हाला थर्ड नंबरचा प्राईज भेटला आहे.
तरी ही दुसरी ट्रॉफी तुम्ही भेटली आहे तुम्हाला, भारी वाटतंय ना?
थर्ड नंबर आम्हाला प्राईज भेटलेला आहे आणि आमची 2024ची सुरुवात तर आमची चांगली झालेली आहे. हां.
नक्कीच पुढं इथून पुढं आणि तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल. त्यांच्या टीमचं नाव काय आणि तुझ्या गावचं नाव काय ते सांगू शकतो?
माझ्या टीमचं नाव मराठा वॉरियर्स जुळेवाडी. आम्ही जुळेवाडीमध्ये राहतो. तर या सीझनला आमची खूप खराब सुरुवात झाली. आता हे नवीन वर्षात चांगली सुरुवात झाली, बघू असाच आम्हाला फॉर्म कंटिन्यू करायचं आहे.
होय ना? भारी वाटलं ना दुसरं बक्षीस मिळवून पण? अरे वा, धन्यवाद. DK sport Patil award आयोजित हा जो क्रिकेटचा सामना 2 दिवस इथे रंगले, त्याचे बक्षीस वितरण आता चालू आहे आणि या सर्वांनी हे कार्य पार पाडले, तर त्यांचं काय मत आहे आता पाहूया आपण. तर तुम्ही नक्कीच नाव सांगा. हे आधी नाव सांगा, काय काय सांगा.
नाव सांगा.
संजय देसाई.
हां, बोलाल तुम्ही.
हे बघा, आपलं आयोजन एकदम म्हणजे छानच असतं आणि त्याच्यामध्ये बॉस असले, मुकादम असले तर कोणत्याही टीमला की हा
स्पीड तिथं बघायचं. मुकादम म्हणजे आमचा पप्प्या का?
हां, नवीन नाव आहे.
आपले मुकादम की काय कामाचं टेन्शन नसतं, त्यांचे ते हँडल करतात असं आहे.
होय ना? नक्कीच. मित्रांनो, नितीन पाटील पप्पू माझा ब्रदर आहे, चुलत भाऊ आहे. काय सांगशील भावा?
नक्कीच हे जे टुर्नामेंट आहे DK स्पोर्टची, ते गेली 3 वर्ष आम्ही करतोय. तर जोपर्यंत cricket चालू आहे तोपर्यंत हे आमची टुर्नामेंट आम्ही करत राहणार आणि टुर्नामेंट भरण्याचा एक आनंद असतो, तो मला वाटतो कोणत्याही बाजारात आणि कोणत्याही मार्केट विकत भेटत नाही.
होय ना? पाटण तालुक्याला तुम्ही ह्या लेवलमध्ये आणलंय, भारीच तुमचे बॉस आहेत म्हणा, तुम्ही आहेत म्हणा, हे संजय साहेब आहेत, रोडे साहेब आहेत. तर अजून तुमचं पुढचं म्हणजे काय असणार आहे नियोजन वगैरे काय असं केलंय की या लेवल, जसं मगाशी साहेबांनी सांगितलं तुमच्या बॉसनी की मला अजून या लेवलपेक्षा वरच्या लेवलला हे पाटण तालुका क्रिकेट न्यायचं आहे, त्यासाठी काय प्रयत्न आहेत का?
आम्ही हे पाटण तालुका जे असोसिएशन आहे आमचं, त्या अध्यक्ष शिवाजातो बॉस, हे आम्ही जे रोपटं लावलं ते दगडामध्ये लावलेलं आहे आणि त्याचा वटवृक्ष झालं आहे, त्याचा सर्व शिवाजाला जातं आणि कमिटीला जातं आणि याच्या पुढं एका त्या झाडाचे आम्ही 100 झाडं करण्याचा प्रयत्न करू.
हां, ओम साई MTC live, MTCचा आधी लॉंग फॉर्म मला सांग मित्रा.
नमस्कार, मी अक्षय म्हात्रे. माझा चॅनेलचं नाव आहे Om Sai MTClive.in, म्हणजे Om Sai modern tennis cricket.in.
होय ना?
हां.
सर्वात महत्त्वाचं ॲनालिटिक्स आपल्या चॅनलचं माहीत असेल तुला.
हो.
माझ्या ॲनालिटिक्समध्ये माझे जे ऑडियन्स आहे, helping Nature Vikrama ऑडियन्स ही या साई MTS sport ना या चॅनलला पण वॉच करतात.
हां.
त्यामुळे खास करून मित्रांनो मी याची मुलाखत घेतली आणि मला हा लॉंग फॉर्म काय होता तो पाहिजे होता. मित्रा परत एकदा सांग, MTCचा लॉंग फॉर्म परत सांग.
Om Sai modern tennis cricket.in.
Okay मित्रा, धन्यवाद. असं सहकार्य तुझं यांना लाभलंय, असंच पुढेही ठेव.
इथे आल्यानंतर याच्यापेक्षा इथल्यापेक्षा पैसे तुम्हाला आमच्याकडे जास्त मिळतील, पण हा प्रेम तिथे मिळणार नाही. एक बिर्याणी मिळेल, संध्याकाळचा पाकिट मिळेल, परंतु हा प्रेम आहे ना, हा प्रेम तुम्हाला पाटण तालुक्याशिवाय कुठेच मिळणार नाही. म्हणून आमची पहिल्यांदा पसंती असते की पाटण तालुक्याच्या स्पर्धा कराव्या. अनेक स्पर्धा असतात, दूरवरचा प्रवास करून आम्ही इथपर्यंत पोहोचतो, परंतु फक्त आणि फक्त या पाटण तालुक्याच्या प्रेमापोटी एवढी माणसं प्रेमळ कुठेच मिळणार नाही. डीके चषक जरी पप्पू पाटील आमचे फणसासारखे वरून जरी इथे कडक दिसले असेल तर आतून अगदी फणसाच्या घरासारखे नरम आहेत. आणि त्याचबरोबर पाहिलं गेलं तर राजू सर यांच्या ही दोन नावं पुढे आली आणि शिवा जाधव बॉस यांच्यासमोर तर आम्ही नेहमीच नतमस्तक असतो. या सगळ्यांनी जो प्रेम दिला आहे ना त्याच्यापेक्षा आम्ही मोठे नाही आहेत आणि त्यांचं प्रेम जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही पाटण तालुक्यापर्यंत जोडले जाऊ. आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा गोड आवाज किरण मस्कर सर यांचंही प्रेम सातत्याने आमच्यावरती राहिलंय. असंच पाटण तालुक्याचं प्रेम आमच्यावरती.
मित्रांनो, नवलाई क्रिकेट स्पोर्ट जिंती, नवलाईच्या नावानं. ओके मित्रांनो, कसा वाटला हा क्रिकेटचा सामना तुम्हाला? पूर्ण मी तुम्हाला प्रत्येक बॉल टू बॉल दाखवू शकलो नाही, पण जेवढं दाखवलं ते तुमच्यासाठी योग्य असेल. तर नक्कीच भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.